गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खून. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खून. अर्णवरावांचे नाव घेते राजेशिर्केची सून.
फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, ईश्वरीच्या रूपाने झालो मी बेभान.
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी. अर्णवरावांचे नाव घेते सात जन्मासाठी.
तिची नि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल. तिची नि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल. ईश्वरी माझी आहे खरंच किती ब्युटीफुल.
चांदीचे जोडवे पतीची खूण. चांदीचे जोडवे पतीची खूण. अर्णवरावांचे नाव घेते राजेशिर्केची सून.
माझ्या आयुष्याची पतंग खूप उंच उडेल. माझ्या आयुष्याची पतंग खूप उंच उडेल, जेव्हा साथ देणारी बायको ईश्वरी असेल.
नाव घ्या नाव घ्या आग्रह करतात ननंदबाई. अर्णवरावांचा नाव असंत सदैव मनी, पण नाव काही सुचत नाही. आग्रह करताय नंदबाई, म्हणून नाव घेते खास तुमच्यासाठी. गणपतीला आवडतात मोदक, कृष्णाला आवडते लोणी. अर्णवरावांचा नाव घेते, गृहप्रवेश करते आता अडवू नका कोणी.